चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा घरच्या अभ्यासाचा आज आपला अठ्ठेचाळीसावा दिवस आहे. आज आपण तीस संख्येची ओळख करून घेणार आहोत, लेखन करणार आहोत. तर चला पटकन काय करायचं, बॉक्सची वही, पॅड, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. तर मुलांनो, प्रश्न असा आहे की तीस ही संख्या कशी तयार होते. तर किती सोपं आहे बघा. आता हे दहा बाहुल्या, हे वीस बाहुल्या, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस. किती बाहुल्या आहेत ह्या? एकोणतीस बाहुल्या आहेत. ह्या एकोणतीस बाहुल्यामध्ये मी अजून एक बाहुली ठेवली. एकोणतीस बाहुल्यामध्ये मी अजून एक बाहुली ठेवली. इथं एकोणतीस बाहुल्यामध्ये मी एक बाहुली ठेवली. आता सगळ्या बाहुल्या किती तयार झाल्या बघू आपण. दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. किती बाहुल्या तयार झाल्या? तीस बाहुल्या तयार झाल्या. याचा अर्थ काय झाला की कोणत्याही संख्येमध्ये एक मिसळला की त्याच्या पुढची लगतची नवीन संख्या ही तयार होत असते. कळालं? तर मुलांनो, आपल्याला काय करायचं आहे, संख्या विस्तारित रूपात लिहायचे. तर हे दहा दहाचे किती झाले? दोन गट्टे. दहा आणि दहा किती झाले हे? वीस. दहा आणि दहा किती झाले? वीस. आपल्याला काय करायचं आहे आज की आपल्याला तीस ह्या संख्येत तीस ह्या संख्येमध्ये गठ्ठे आणि सुट्टे वेगळे करायचे. आता हे मासे किती आहेत बघा. आता दहा मासे आहेत. दहा, वीस. आणि हे किती मासे आहेत? एकवीस, बा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. किती मासे आहेत हे? तीस. आता ह्या माशांमध्ये बघा, हे ग मासे मी दहाचा गठ्ठा केला ह्या माशांचा. ह्या माशांचा काय केलेला आहे मी? दहाचा गठ्ठा तयार केला. हे बघा, हे दहा मासे मी काय केले, एका पट्टीवर चिटकवले. तर आता किती मासे झाले बघा बरं. आता दहा, वीस, तीस. किती मासे झाले हे? दहा, वीस, तीस. आता हे माशांमध्ये सुट्टा आहे का रे? सुट्टा मासे एक तरी आहे का? नाही. हे सगळे दहा दहा माशांचे गट्टे आहेत. मग आता हे तीस म्हणजे काय आहे? तीस ह्या संख्येचं विस्तारित रूप आहे. तर मुलांनो, सत्तावीस ही संख्या पाहणार होता. तर सत्तावीस म्हणजे किती? एक दशक, दोन दशक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा म्हणजे एक दशक आणि हे दहा म्हणजे एक दशक. दहा आणि दहा किती झाले? दोन दशक. दोन द श क. दहा म्हणजे किती? दोन दशक. आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात ए क क. सत्तावीस म्हणजे किती? दोन दशक सात एकक. सत्तावीस म्हणजे किती? दोन दशक सात एकक.
तर मुलांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, तीस रुपयाचं सुट्ट करायचं. काय करायचं आहे, तीस रुपयाचं सुट्ट. पण त्याच्या आधी सांगते तुम्हाला, हे जे दोन चिन्ह आहेत हे दोन चिन्ह कशाचे आहेत, हे दोन चिन्ह रुपयाचे आहेत. मग तीस रुपये म्हणजे किती, हे वीस रुपये, वीसची नोट माहिती आहे ना तुम्हाला, हे वीस रुपये आणि हे दहा रुपये. वीस आणि दहा किती रुपये झाले, वीस आणि दहा मिळून तीस रुपये झाले. हे वीस रुपये आणि हा हे दहा रुपये, वीस आणि दहा हे मिळून किती रुपये झाले आपले, तीस रुपये झाले. वीस रुपये अधिक दहा रुपये बरोबर एकूण किती रुपये झाले, तीस रुपये. एकूण मिळून किती रुपये झाले, तीस रुपये झाले. ते इथं पहा मुलांनो, अ आपल्याला स्थानिक किंमत काढायची आहे तीसची, तीन तीस मध्ये तीनची स्थानिक किंमत काढायची. पण तीस संख्या कशी तयार झाली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे दहा, दहा आणि दहा हे झाले वीस, वीस आणि हे दहा झाले तीस. किती झाले हे, तीस झाले. आता तीस मध्ये तीस मध्ये हे जे तीन आहेत ते तीन दशक आहेत, एक दशक, दोन दशक, तीन दशक. इथं बघा दशक लिहिलेले. एककाच्या घरामध्ये शून्य आहे, शून्य म्हणजे इथं तुम्हाला एक तरी दिसायला का, एकटा एक सुद्धा दिसना गेलाय, एकटा एक सुद्धा पुसिकॅट दिसना गेले. मात्र दशकाच्या घरामध्ये तीन आहेत म्हणून तुम्हाला दहा दहाचे तीन गठ्ठे दिसायले, दहा वीस तीस, एक दशक, दोन दशक, तीन दशक. म्हणून तीनची स्थानिक किंमत किती येणार आहे आपल्या, तीस. पॉवरफुल असते दशकाची जागा ही पॉवरफुल असते, म्हणून आता ह्या तीनची स्थानिक किंमत किती असणार आहे, तीस. तर मुलांनो, आता आपल्याला लहान मोठी संख्या ठरवायची. कोण दिले आपल्याला, तीस आणि वीस. आता ह्याच्याकडे आहेत दोन दशक आणि ह्याच्याकडे आहेत तीन दशक. तीन दशक म्हणजे ह्याच्याकडे आहेत तीस आणि ह्याच्याकडे दोन दशक म्हणजे आहेत वीस. आता हे तर खूपच सोपं गणित आहे, खूप म्हणजे खूप सोपं आहे. आता मगरीचं तोंड वीस कड करू का तीस कड करू रे? आ आ बरोबर आहे. आता मगरीचं तोंड मी कुणाकडे करणार, तीस कड करणार. कुणाकडे करणार, तीस कड करणार. आणि मगरीची पाठ वीस कड. तीस लहान आहेत, नाही नाही नाही, तीस मोठे आहेत वीस पेक्षा आणि वीस लहान आहेत तीस पेक्षा. मुलांनो, आता आपल्याला संख्येचा चढता उतरता क्रम लावण्यासाठी काय दिलेला आहे, तीन, पाच आणि सात हे तीन अंक दिलेले, तीन पाच सात. आता ह्यांचा आपल्याला चढता क्रम उतरता लावायच्या आधी आपण काय करू, ह्यांना पायऱ्यावर ठेवू. पायऱ्यावर ठेवलं की आपल्याला बरोबर चढता क्रम आणि उतरता क्रम समजतो, बरोबर आहे का? तर सगळ्यात आता तीन पाच सात, पटकन सांगा बरं मला, सगळ्यात लहान कोण आहे तीन पाच सात मध्ये सगळ्यात लहान कोण आहे? हा करेक्ट, सगळ्यात लहान आहे आपलं तीन. सगळ्यात लहान संख्या कोणती आहे, तीन. तीन पेक्षा मोठी संख्या कोणती आहे, पाच. आणि पाच पेक्षा मोठी संख्या कोणती आहे, सात. पाच पेक्षा मोठी संख्या कोणती आहे, सात. आता हे काय केलं आपण, आधी पायऱ्यावर बसवलं ह्या संख्यांना. तीन पेक्षा मोठी संख्या पाच, पाच पेक्षा मोठी संख्या सात. आता यांचा आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. आता चढता क्रम लावत असताना पहिली पायरी तर मी खालून वर चालले चढायला, खालून वर चालले. आता पहिल्या पायरीला कोण आहे, तीन.
दुसऱ्या पायरीवर चढले मी, दुसऱ्या पायरीवर कोण आहे? पाच. आणि तिसऱ्या पायरीवर कोण आहे? सात. म्हणजे चढता क्रम म्हणजे सगळ्यात लहान संख्या, त्याच्यापेक्षा मोठी संख्या आणि त्याच्या मोठी संख्या. आता उतरायचंय मला, वरून खाली उतरत यायचे, वरून खाली उतरत यायचे. मग सगळ्यात पहिली संख्या कोणती आहे? उतरत असताना वरून खाली उतरत येईल मी, वरच्या पायरीवर आहे मी, तर वरच्या पायरीवर पहिल्यांदा कोणती संख्या आहे? सात. मग उतरत आले मी दुसऱ्या पायरीवर, मग दुसऱ्या पायरीवर किती आहे? पाच. आणि तिथून उतरत खाली आले आणि तिसऱ्या पायरीवर किती आहे? तीन. हा झाला उतरता क्रम, हा झाला चढता क्रम आणि हा झाला उतरता क्रम. चला मुलांनो, आता आपल्याला तीन दशक तीस लिहायचे. आज खूप सोपं आहे, दोनच अक्षरे शब्द आहे. चला आपण फास्ट लिहू वाचत. हं, तीन दशक तीस, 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 तीन दशक तीस. ठीक आहे, झालं का सगळ्या मुलांचं लिहून? तीन दशक तीस खूप छोटा शब्द होता. तर आपल्याला मुलांनो तीस ह्या संख्येच्या मागची पुढची मधली लगतची संख्या ह्या संख्या पट्टीच्या साह्यानं आपल्याला सांगायची आहे. तर आता हे आहे तीस. तीसच्या मागं कोण आहे? तीसच्या मागं कोणती संख्या आहे? तीसच्या मागं आहे आपला एकोणतीस. तीसच्या मागचा भाऊ कोणता? एकोणतीस. तीसचा पुढचा भाऊ कोणता? तीसचा पुढचा भाऊ कोणता आहे? एकतीस. म्हणजे एकोणतीस आधी जन्मला, नंतर त्याच्यानंतर तीस जन्मला आणि तीस नंतर कोण जन्मला? एकतीस जन्मला. म्हणजे एकोणतीस, तीस, एकतीस ह्या लगतच्या संख्या आहेत. तर मुलांना आता फास्ट सांगा बरं मला, एकोणतीस आणि एकतीस, एकोणतीस आणि एकतीस ह्यांच्यामध्ये कोणती संख्या आहे? एकोणतीस आणि एकतीस ह्यांच्यामध्ये कोणती संख्या आहे? एकोणतीस आणि एकतीस ह्यांच्यामध्ये आहे संख्या तीस. कोणती संख्या आहे? तीस. एकोणतीस आणि एकतीसच्या मध्ये कोणती संख्या आहे? तीस. तर मुलांना माझ्याकडे तीस रुपये होते आणि तीस रुपये होते, मी आईला हे मागितले, आई मला पाच रुपये देणार, आईनं पण पैसे दिले नाहीत. बाबाकडे गेले, बाबा मला पाच रुपये द्या ना, बाबा पण दिले नाहीत. आजोबाकडे गेले, आजोबांना म्हणलं आजोबा मला पाच रुपये द्या, आजोबांनी पण पैसे दिले नाहीत. मला कुणीच पैसे दिले नाहीत. आता मला माझ्याकडे शून्य पैसे आले. आधी तीस रुपये होते आणि मला माझ्याकडे शून्य पैसे आले. शून्य पैसे आले म्हणजे मला कुणीच पैसे दिले नाहीत. तर आता माझ्याकडे किती पैसे आहेत? आता इथून गाडी आपली इथंच अडकली, तीसला पुढे जाताच येत नाही ना. शून्य पुढे कसं जाणार आपण? जाऊ शकत नाहीत. तीसच्या पुढे शून्य जाऊ शकतो का आपण? नाही. म्हणून तीसला तीस रुपये राहणार, माझ्याकडचे पैसेच वाढणार नाहीत. तीस रुपये होते, तीसच आहेत. का बर? कारण की शून्य पैसे आले माझ्याकडे. शून्य म्हणजे काहीच पैसे आले नाहीत. आमच्या आईनं दीड डझन केळं आणले. दीड डझन म्हणजे किती? अठरा केळं आणले. तुम्हाला दीड डझन माहित नाही, अठरा केळं आणले आईनं. आणि मग अठरा केळं आणल्यावर मग काय झालं, मला खूप भूक लागली होती, मी त्याच्यातले सहा केळं खाऊन टाकले.
किती केळं खाल्ली? सहा केळं मी खाऊन टाकले अठरा केळातले. तर आता केळं किती शिल्लक राहिली? आता किती केळी शिल्लक राहिली? आता मला काय करावं लागणार? सहा पासून अठरा पर्यंत रेषा मारावं लागणार. बोले रेषा मारावं लागणार. ठीक आहे, मारू. चला आता सहा फक्त म्हणायचं. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. अरे बापरे, खूप रेषा मारल्या की. आता किती केळं शिल्लक राहिले बघा आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती केळं शिल्लक राहिली? बारा. आता हे मी गणित बोटावर करणार. सहा पासून बारा पर्यंत फटफटी चालवायची आपल्याला, सहा पासून बारा पर्यंत. आता मोजायचं. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. किती राहिले बघा आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती राहिले? बारा. किती राहिले? बारा. अठरा मधून सहा गेले, किती राहिले? बारा राहिले. तर मुलांनो, तुम्हाला माझ्यासोबत उजळणी वाचत लिहायची आहे. उजळणीचा पहिला नियम आहे की उजळणी नेहमी लिहित असताना वाचतच लिहायची. चला उजळणी आपण लिहूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस.
तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस. झालं सगळ्यांचं लिहून? ओके.